कॅशियर सन्मान्य विकासजी लिमकर सामन्याचा आनंद घेत आहेत. मॅच सुरू होतीये आणि इथे मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त तडाखा इथे बघायला मिळतोय. खणखणीत षटकाराने इथे आगाज केलाय. येतो बस जाती है.
छत्रपतींचा छावा या मिळतील सहा धावा. रंगोली गार्मेंट विशाल सर पाचपुते यांचा तुफानी षटकार, तुफानी षटकार.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
गावदेवी गावठाण उरण संघ, आपण आयोजकांशी संपर्क साधा समालोचन कक्षामध्ये. एक प्लेअर कॅप्टन आपण इकडे या, आयोजकांशी संपर्क साधायचा आहे. इथे याही वेळेस आक्रमण मोठं बघायला मिळतंय. बॅक टू the bowler, हवाई सफर. इथे किरण अंबालच्या बॅट मधून बॅक टू बॅक दुसरा षटकार.
छत्रपतींचा छावा या मिळतील सहा धावा. Rangoli garment proprietor Vishal sir Pachpute यांचा तुफानी षटकार, तुफानी.
चेंडूवरती दोन षटकार त्याने मैदानाच्या आतमध्ये खेचलेले आहेत. बॅटवरती आपण पाहतोय मजबूत पकड राहण्यासाठी हातामध्ये हँड ग्लोव्ह परिधान केलेले आहेत. किरण यावेळेचा बॉल उजव्या यष्टीच्या रिव्ह्यू सक्सेसफुल ठरला तर कंटिन्यू राहील आणि रिव्ह्यू जर गमावला तर पुन्हा वापर करता येणार नाही. इथे हा फटका पुन्हा एकदा विरुद्ध दिशेला खेळलेला स्ट्रोक. इथे किरण अंबालच्या बॅटमधून एवन क्वालिटीचा दर्जेदार चौकार. अत्यंत जबरदस्त स्ट्रोक असा इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. विरुद्ध दिशेला खेळलाय, जणू काही डावखुऱ्या शैलीच्या फलंदाजाने आज सोलापूर टीम कडून पाहिजे होते ती नक्कीच सुरुवात आज वीर मराठा सोलापूर. याही वेळेचा बॉल कव्हर मध्ये उडवलाय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक बनतो दर्शक. एक टप्पा घेत चेंडू जाईल सरळ सीमारेखा पार. इथे येतोय काष्टी करंडकाचा एक शानदार चौकार.
भिडू दे साऱ्या गगनात ललकार. समाधान चिकन सेंटर प्रोप्रायटर माननीय फिरोजभाई शेख यांचा सनसनीत चौकार.
तुम्हाला कायम टिकवायचं असेल तर तुम्हाला इथे गेम आज दाखवावाच लागेल, खेळ करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. यावेळेचा बॉल हवाई सफर, हा बॉल देखील जाईल सीमारेखा पार. शिवछत्रपतींचा छावा, धावा इथे मिळतील सहा धावा.
धावा. रंगोली गार्मेंट प्रोप्रायटर विशाल सर पाचपुते यांचा तुफानी षटकार, तुफानी षटकार.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल.
तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
बघायला मिळते. जोरदार आक्रमण इथे मैदानाच्या आतमध्ये होतंय. किरण अंबाल, याही वेळेचा बॉल पुन्हा एकदा विरुद्ध दिशेला, गॅप मोठा आहे, आउटफील्ड काफी तेज तरार. हा बॉल सरळ तिथे सीमारेषा पार. सीमारेषेच्या बाहेर जे प्रेक्षक वर्ग झोपून मॅच बघताय त्यांनी सावध झोपा, कदाचित बॉल तोंडावरती बी लागू शकतो. अत्यंत वेगाने खेळले जाणारे इथे फटके आपल्याला बघायला मिळाल मिळत आहेत. आणि इथे सोलापूर पूर शहर इथे आपण पाहतोय सोलापूरची टीम वीर मराठा. यावेळेचा ball perfect middle of the bat, मैदानाच्या आतमध्ये उठल्यात अग्नीच्या ज्वाळा, बाहेर फेकून दिलाय लाल बुंद तोफेचा गोळा. इथे किरण अंबालच्या बॅट मधून बघायला मिळतोय पॉवरफुल सक्सेसफुल षटकार. खणखणीत षटकार इथे वसूल केलाय. किरणची बॅट देखील इथे तापली आहे. सात चेंडू मध्ये छत्तीस. इथे सर्वाधिक वेगवान अर्धशतक बघायला मिळेल का? अवघे चौदा धाव्यांपासून अर्धशतक दूर आहे किरण अंबाल. सध्या मात्र करण अंबालची प्रचंड दहशत आपण टेनिस क्रिकेटमध्ये बघितलेली आहे. याही वेळेचा ball back to the bowler, क्षेत्ररक्षकाला टाटा गुड बाय करत चेंडू सरळ सीमारेखा पार. इथे येतोय काष्टी करंडकाचा एक बहारदार दमदार चौकार. किरण अंबाल इथे आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये चांगली बॅटिंग करतोय. खरं तर मी पहिल्या दिवशी देखील सांगितलं करण अंबाल, खरं तर करण अंबालचं तुम्ही ओरिजिनल नाव तुम्ही सर्वाधिक चर्चेमध्ये राहिलेला करण अंबाला, परंतु इथे मात्र सोलापूरचा किरण. यावेळेचा बॉल आणखीन एकदा अक्रॉस the बॅटने क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू जातो सरळ सीमारेखा पार. आणखीन एक येतोय खणखणीत ब्रँडेड चौकार. ज्याप्रमाणे तुम्ही बघताय करण अंबाल चमकतो तसाच हा किरण अंबाल देखील मैदानावरती बरसलेला आहे. तुफान तुफान वादळ मैदानाच्या आतमध्ये आलेलं आहे. वादळ तुम्हाला रोखावं लागेल. खरं तर वैज्ञानिकांनी एकविसाव्या शतकात सोलापूरची ओळख आहे ती सीख कबाब खर तर प्रचंड प्रसिद्ध आहे. माझे मित्र वरुण बुर्ला सर यांचं नेहमी आम्हाला आमंत्रण आहे. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा अत्यंत सुंदर फटका, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू सरळ तेज तरार सीमारेखा पार. इथे मिळतोय खणखणीत चौकार. चौकारा बरोबरीत तेरा चेंडू मध्ये एकोणपन्नास धावा. किरण अंबालला इथे पाहतोय सूरज भैया राईंज यांच्या वतीने आपण पाहतोय. अर्धशतकासाठी पाचशे रुपये असतील. एक धावेपासून तुम्ही किरण अंबालला जर बघितलं ना, तो जिथे खेळायला जातो ना तिथे लॅपटॉप सोबत असतं.
इथे या वेळेचा बॉल पुन्हा एकदा समोरच्या बाजूने डेंजर झोन मध्ये आणि फेकी देखील खराब तिथे बघायला मिळतेय. कलात्मक दोन धावा. काय खासियत आहे इथे या दोन्ही फलंदाजांची. अगदी हातामध्ये चेंडू असताना देखील दोन दोन धावा घेत आहेत. कलात्मक. आणि इथे पन्नास धावा पूर्ण झाल्यात. एकदा जोरदार टाळ्या वाजवा किरण अंबालसाठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चौदा चेंडू मध्ये एकावन्न धावा. कोहिनूर लॉन्चचे मालक आपण पाहतोय सूरज भैया राहीशे रुपये किरण अंबालसाठी पारितोषिकाची घोषणा. जबर बघायला मिळत आहेत. या वेळेचा हा बॉल उडवलाय उंच आकाशामध्ये. हा बॉल देखील जाईल खूप लांब लांब लांब. इथे येतोय काष्टी करंडकाचा एक बहारदार षटकार.
सहा धावा. रंगोली गार्मेंट प्रोप्रायटर विशाल सर पाचपुते यांचा तुफानी षटकार, तुफानी षटकार.
आम्ही ओरिजिनल, तुम्ही नका
षटकार सोलापूरच्या संघाचे बघितले. मैदानावरती चोवीस चेंडू पैकी सोळा षटकार त्यांनी खेळले होते. सोलापूरचं मैदान, सोलापूरचे हे खेळाडू जेऊरच्या मैदानावरती देखील चमकले होते. क्वार्टर फायनलची मॅच होती आणि तिथे शंभरी पार केली होती. एकाच सामन्यामध्ये आपण चोवीस चेंडूच्या सामन्यामध्ये सोळा षटकार सोलापूरच्या संघाचे बघितले. आज तो संघ काष्टीच्या मैदानावरती आहे. यावेळेचा बॉल हेलिकॉप्टर शॉट खेळण्याचा प्रयत्न होता. जमिनीत समांतर तिथे फटका आणि पुला खालून पाणी निघून जावा असा दोन पायांच्या मधून चेंडू निघून गेलाय. इथे येतोय काष्टी करंडकाचा एक खणखणीत चौकार.
भिडू दे साऱ्या गगनात ललकार. समाधान चिकन सेंटर प्रोप्रायटर माननीय फिरोजभाई शेख यांचा सनसनीत चौकार.
समजू आम्हाला कमी, जिथं दहशत.